एका पासष्ट वर्षीय वृद्ध महिलेचा आजारपणामुळे मृत्यू झाला. मृत्यूनंतर प्रथेनुसार या महिलेच्या अंत्यसंस्काराची प्रक्रिया सुरू झाली. या महिलेचा मृतदेह अंत्यसंस्कारासाठी स्मशानात नेण्यात आला. त्यावेळी तिथं एक चमत्कार घडला. महिलेच्या मृतदेहाला अग्नी देणार त्याआधी अचानक तिच्या शरीराची हालचाल सुरू झाल्याचं दिसलं. हे दृश्य पाहून तिथं उपस्थित असलेले सगळे जण घाबरले. सर्वजण सरणापासून लांब गेले. त्यावेळी महिला अचानक उठून उभी राहिली. हे पाहून लोक हैराण झाले. महिला जिवंत झाल्याचं पाहून तिच्या कुटुंबियांना आनंद झाला. खरं तर तामिळनाडूच्या त्रिचीमधील ही घटना आहे. मनप्परेच्या मुरुंगापुरी येथील करुमलाई सुरंगमपट्टी गावातील हे प्रकरण आहे. पेम्पेयान वयवर्ष बहात्तर आणि चिन्नामल वयवर्ष पासष्ट हे वयोवृद्ध जोडपं एकत्र राहतं. कुटुंबातील अन्य एक सदस्य सुद्धा आसपासच राहतात. सोळा नोव्हेंबरला दुपारी जेवताना चिन्नामल यांची तब्येत अचानक बिघडली. पती पम्मेयान यांना घाबरले. ते कुटुंबातील अन्य सदस्यांच्या मदतीनं पत्नी चिन्नम्मलला रुग्णालयात घेऊन गेले. नस बंद झालेली. रस्त्यात चिन्नामल्लाची तब्येत जास्त बिघडली. तिच्या शरीराची हालचाल बंद झाली. कुटुंबीय घाबरले. त्यांनी हाताची नस तपासली. नस बंद झालेली. महिला श्वास घेत नव्हती. कुटुंबियांना वाटलं तिचा मृत्यू झालाय, म्हणून ते महिलेला परत घरी घेऊन आले. महिलेच्या अंत्यसंस्काराची तयारी सुरू होती. चितेवर लाकडं ठेवण्यात आली. घरच्या लोकांनी केस काढले. पंडित बोलवला. सर्व विधी पूर्ण केले. त्यानंतर मृतदेह घेऊन अंत्यसंस्कारासाठी स्मशानात गेले. नातेवाईकांसह गावकरी सुद्धा स्मशानात आले होते. चितेवर लाकडं ठेवण्यात आली. नातेवाईकांनी चितेवर ठेवण्यासाठी महिलेचा मृतदेह उचलताच हालचाल दिसून आली आणि ते पाहून लोक घाबरले. समोरचं दृश्य पाहून ती सुद्धा चक्रावली. अचानक महिला उठली. तिनं हातपाय हलवले. सरणावरून उठून बसली. समोरचं दृश्य पाहून ती सुद्धा चक्रावली. हे काय चालू आहे? यानंतर लोकांनी तिला काय झालं ते सांगितलं. ही घटना संपूर्ण गावात चर्चेचा विषय बनली आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi Newsला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.